मित्रांनो, आपल्याला एखाद्या समाजाचं आरशातलं प्रतिबिंब बघायचं असेल ना, तर त्या समाजातल्या भक्तीची अवस्था पहा. आज काळ इतका विचित्र आहे. आपण भक्त आहोत पण करुणा हरवली आहे. आपण दान करतो पण त्याचा फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट करतो. आपण भावनिक व्हिडिओ पाहून रडतो पण शेजाऱ्याचं दुःख सहभागी होत नाही. आम्ही अर्चना करतो, आरती करतो, संध्याकाळी भजन मंडळात बसतो, पण एखादा माणूस पडला की लवकर व्हिडिओ काढा असं म्हणतो. ही भक्ती आहे का विकृती? आजच्या काळात भक्ती म्हणजे लाऊडस्पीकर, सत्संगाचा लाईव्ह, मीम्स, रील्स, स्टेटसेस, रील्सवर विठ्ठलाचं नाव घेतलं की भक्ती असं वाटू लागलं आहे. पण तुकाराम महाराजांची शिकवण कटू सत्य आहे, गोड नाही, खडतर आहे आणि सत्य आहे. आजचा अभंग केवळ भक्तीवर नाही, तर तो एक्सरेज आहे तो आपल्या अंतःकरणाचा. <coughs> मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता अभंगाचं वाचन करूया. न ये नेत्रा जळ, नाही अंतरंगी कलकल, तो हे चाविटाचे बोल, जन रंजले फोल, जे न फळे उत्तर, नाही स्वामी जो सादर, तुका म्हणे भेटी जव नाही हृदया घटी. हा अभंग मोठा नाही, ओळी थोड्याच आहेत, पण या थोड्याशा ओळी आपण आजच्या आयुष्याला मोठा प्रश्न विचारतात. तुकाराम महाराज विचारतात, कुठे आहे अश्रू, कुठे आहे संवेदना, कुठे आहे अंतःकरणातलं पाणी? आज आपल्याकडे डेटा आहे, इमोशन नाही. इतरांचं दुःख बघून आपण डोळे झाकतो. एक पोर अर्ध्या रात्री रडता आणि आपण इयरफोन्स लावतो. एखाद्या शेतकऱ्याचा संसार कोसळतो, पण आपण म्हणतो यात माझं काय. शेअर केलेली पोस्ट आपली भावना हीच आमची धारणा झाली आहे. पण तुकाराम महाराज म्हणतात, अश्रू नाही म्हणजे भक्ती नाही. भक्तीची शोभेची वस्तू नाही, ती एक भावना आहे, तीव्रता आहे, ओला आहे. कलकल म्हणजे काय? मनातली चळ, आवाज न होणारी बैचेनी, अंतर्मन उठून बसणं. पण आज मनातली बैचेनी मेली आहे. आज माणूस शेअर मार्केटमध्ये नुकसान झालं तरी बैचेन होतो, मोबाईलचा नेट बंद झालं तरी बैचेन होतो, वायफाय बंद झालं तरी बैचेन होतं. पण एखादं मूल उपाशी झोपलं त्याला फरक नाही. एखादा शेतकरी आत्महत्या केली तो म्हणतो ठीक आहे, पुढे बघू. आपण भावनेपासून सुटून आलो आहोत. माणूस कार्टून झाला आहे. आजच्या काळावर कसली धारदार फेकते ही पहा. चाविटाचे बोल म्हणजेच तो हे चाविटाचे बोल म्हणजे आता हे पुढे पोस्ट, रील्स, पॉडकास्ट, स्टेज प्रवचन.
लोकांच्या टाळ्यांच्या माऱ्यासाठी केलेले स्टंट भासणे, जनतेला खुश ठेवण्यासाठी बोललेले चमकदार वाक्ये, सत्य नसलेली भक्तीची शो. आजच्या काळात लोकांना रंजनणारी वाक्य महत्त्वाची आहेत, पण विचार बदलणारी वाक्य नको. पण आपण काय म्हणाले पेक्षा किती व्ह्यूज आले यात अडकलो. तुकाराम महाराज म्हणतात, तोंडाने भक्तीचा दिखावा केला आणि मनाने विसरलं तर हा फोल तमाशा आहे. जन रंजले फोल म्हणजेच आज भक्तीचं नाटक मनोरंजन बनले. भजन लाईव्ह, कीर्तन क्लिप, आरती रिंगटोन, विठ्ठलाचं नाव फक्त साऊंड. भक्ती आता फक्त मंचावर आर्ट बनले आहे. तुकाराम महाराजांचा धडाका म्हणजेच रंजनासाठी करणाऱ्या भक्ती आणि फोल आहे. न फळे उत्तर का फळ लागत नाही? तुकाराम महाराज सांगता, भक्ती फक्त तोंडावर असेल तर उत्तर नाही, फळ नाही, समाधान नाही, देव सापडणार नाही. आज आपण म्हणतो देव का नुसतं बघतो? प्रश्न मोठा आहे. तू मनाने देवाला बोलवलं आहेस का? नाही स्वामी जो आदर, नाही जो स्वामी जो सादर. हे शब्द अक्षरशः कोरले पाहिजेत. सादर म्हणजे मनापासून बोलवणं, शांतीने, करुणेने, प्रेमाने. स्वामी नाही म्हणजे फक्त मनाने रिकामा. आता शेवटची ओळ बघूया. तुका म्हणे भेटी जव नाही हृदया घंटी. इथं अंतिम सत्य, देव भेटतो कोणाला? ज्याच्या डोळ्यातून आसरू येतात, ज्यांच्या मनात करुणा जागते, ज्यांचं अंतरंग पवित्र असतं, ज्यांची भक्ती लोकांसाठी नसते, ती मनासाठी असते. हृदय हृदयाशी भिडलं की देव तेथे उतरतो. हृदयाच्या घटी नसेल तर देव भेटतच नाही. कारण देव गोष्टी आणि मूर्तीमध्ये नाही, तो तुझ्या मानसकृतीत प्रकट होतो. तू रडणाऱ्याच्या डोळ्यात अश्रू पुसलेस तेथे देव आशीर्वाद देतो. तू एखाद्या उपाशी पोटी दुःख पाहिलास तेथे देव जवळ येतो. तुझ्या अंतर्मनात सत्य आहे तेथे देव देतो. देवाला भेटायचं आहे, माणूस बन, त्याच्यावर प्रेम कर. आजच्या जगाचा आरसा या आता बघूया. मंदिर वाढतायत पण करुणा कमी होत आहे. भजनाच्या कॅसेट वाढल्या आहेत पण मनात भक्ती नाही. प्रवचनकार वाढलेत पण सत्य सांगणारा विरळ आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती म्हणजे आवाज नाही, तू ओल आहे. <clears throat> आता तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यात कधी अश्रू आले तुमच्या कोणाच्या दुःखासाठी? कधी अभंग ऐकून मन हादरला आहे? कधी स्वतःलाच विचारलात, मी खरा भक्त आहे की नाटकबाज? जर या प्रश्नांची उत्तरे, जर या प्रश्नाने तुमच्या मनात काही हलवलं असेल तर तुकाराम महाराज आजही जिवंत आहेत. तेच तुमच्या अंतःकरणातून बोलत आहेत.
श्रद्धा हवी, पण डोळ्यात करुणा असली पाहिजेत. भक्ती हवी, पण ती मनातली असली पाहिजे. देवापर्यंत जायचं असेल तर माणसापर्यंत पोहोचता येईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुकाराम महाराजांची भक्ती सिम्बॉलिक नाही, ती प्रॅक्टिकल आहे. ते म्हणाले, देवा दिस रे. ते म्हणाले, दिसण्यासारखं मन कर. या काळात भक्तीचं सर्वात मोठं रूप माणसाच्या दुःखातला ओलावा देणं, दुःखाला ओलावा देणं. जर आपण हे केलं तर विठ्ठलाला भेटायला आपल्याला वारकरी व्हायची गरज नाही. विठ्ठल स्वतः येईल, तो इथेच जिथे हृदय ओला आहे. मित्रांनो, आज तुकाराम महाराजांनी आपल्याला जो आरसा दाखवला आहे, ही जर हा व्हिडिओ तुमच्या हृदयाला भिडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट्समध्ये लिहा भक्ती म्हणजे करुणा, भक्ती म्हणजे सत्य. या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे भक्ती म्हणजे अभिनय नाही, ही भक्ती म्हणजे सत्य आहे. आपण पुन्हा भेटू आणखी एका अभंगाच्या दिव्य प्रकाशात. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.